नमस्कार पालकांनो, तुमच्यावर नक्कीच ही वेळ कधी ना कधी आली असेल की मूल खूप चिडलं आहे, रागावलं आहे, मुलगा किंवा मुलगी भयंकर संताप करतायत आणि अशा वेळेला आपण त्यांना म्हणतो थोडासा शांत हो, शांत हो, तुला काय होतं आहे त्याचं आधी मला त्याचं कारण सांग. अशी वेळ प्रत्येक पालकावर कधी ना कधीतरी आलेली असते, एक ना एक दिवस अशी वेळ येतेच. आता थोडासा वेगळा विचार करूयात. तुम्ही देखील तुमच्या आयुष्यामध्ये कधीतरी खूप जोरात चिडलेलं असताना जर समोरच्याने तुम्हाला सांगितलं, शांत हो बघू आधी, एवढा संताप करणं बरं नाही, कशाला एवढी चिडचिड, काय कारण आहे रागवायचं, असं म्हटल्यानंतर खरं म्हणजे तुमचा राग आणखी वाढतो. तुम्ही त्याचं म्हणणं ऐकण्याच्या मनस्थितीतच नसता, तुम्ही ते नाकारता, तुम्हाला ते पटत नाही. मग आपण ज्या वेळेला असं म्हणतो की मुलांनी त्यांच्या रागाच्या भावनेची जबाबदारी स्वतः घ्यायला पाहिजे, त्यावेळेला ते कितपत योग्य आहे? आपण अचानकपणे मुलाला असं म्हटलं की तू शांत हो, तू शांत हो, तर ते शांत होत नाहीत, कारण त्यावेळेला त्यांना जो राग आलेला असतो तो व्यक्त करणं ही त्यांची गरज असते, ही प्रत्येकाची गरज असते. मग आपण काय करायला हवं आहे, तर पहिल्यांदा आपण मुलांशी बोलताना आपला आवाजाचा टोन कसा आहे, आपण ऑर्डर करतो आहोत का, की आपण त्यांना मेंटॉरिंग करतो आहे, म्हणजे आपण त्यांना असं सांगतो आहे का शांत हो पहिल्यांदा, की आपण असं सांगतो आहे शांत हो, शांत हो, शांत हो, कशाचा तुला राग येतो आहे, तुला जितका वेळ हवा आहे तितका वेळ घे, एकदा का तुझ्या मनाची तयारी झाली की मग पुढे जा, मग विचार कर की मला कशाचा राग येतो आहे, खरंच मला येणारा राग हा इतका जोरजोराने ओरडून, रडून, आदळआपट करून व्यक्त करण्याची गरज आहे का, हेच खरं कारण आहे का, व्यक्त करण्याचा हाच एक मार्ग आहे का, की मी स्वतःशी बोलायला हवं आहे. कारण छोटं मूल तर हे सगळं करूच शकणार नाही आहे. लहान मुलाला तुम्ही फक्त एवढं म्हणू शकाल की तुला कशाचा राग येतो आहे, कशाचा त्रास होतो आहे, तुला ही ही गोष्ट नको आहे असं वाटतं आहे का, की आत्ता नाही करायची असं वाटतं, मग आपण त्यांना काही ऑप्शन्स देतो. पण मोठ्या मुलांचे जर राग जास्त मोठ्या प्रमाणात होत असतील तर आपण त्यांना अशी सवय लावताना आपल्या बोलण्याचा टोन हा अधिकाधिक मार्गदर्शन करण्याचा हवा, ऑर्डर करण्याचा किंवा आज्ञा देण्याचा नव्हे, किंवा त्यांच्या भावनांची खिल्ली उडवण्याचा किंवा चेष्टा करण्याचाही टोन नव्हे. मला कळतंय तुला अडचण येते, मला समजतंय तू प्रॉब्लेममध्ये आहेस, मला हेही जाणवतंय की तुला यातनं बाहेर पडायचं आहे पण पडता येत नाही. आत्ताच्या क्षणाला तुला थोडासा स्वतःला वेळ द्यावा लागेल. शांत हो, तुला हवा तेवढा वेळ घे. तुला जेव्हा वाटेल की आपण ह्यातनं आता पुढे जाण्यासंबंधी विचार करू शकतोय त्यावेळेला तू या रागाचं कारण शोधून काढ आणि तू स्वतः या रागातून बाहेर पडू शकणार आहेस, नक्की, मला खात्री आहे.
मुलांना अशी जर सवय लावायची असेल तर आपलं बोलणं हे एखाद्या मेंटॉरप्रमाणे, गाईडप्रमाणे असायला हवं आहे. एखाद्या हिटलरसारखं हुकुमशहाप्रमाणे नको आहे किंवा दुसऱ्याच्या भावनांची चेष्टा करणारा तर अजिबात नको आहे. किंवा तू नौटंकीच आहेस, तू नेहमीच अशी नाटकं करतेस, दरवाजे आपटतेस वगैरे असं बोलल्याने ट्रिगर पॉईंट्स आणखीन वाढत जातात. तुमचं बोलणं त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही, कारण राग अनावर असतो आणि आपण त्या आगीत तेल टाकत असतो. याऐवजी मुलांना स्वतःला शांत करण्याची जी पद्धत आहे ती पद्धत जर आपण त्याची ओळख जर मुलांना करून दिली तर मला असं वाटतं की मुलांना शांत हो, शांत हो, शांत हो असं नक्की सांगता येईल तुम्हाला. धन्यवाद.